सध्या सर्वत्र एटीएम बंद आहे, कॅश संपली आहे असे बोर्ड एटीएमच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी तर twenty four by seven all time money उपलब्ध असल्याचा नारा देणाऱ्या एटीएम मशीनला चक्क कुलूप लावण्यात आलाय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालेत. हडपसर भागामध्ये बहुसंख्य एटीएम बंद असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालेत. हडपसरमधील खासगी बँकांबरोबर आता सरकारी बँकांचेही एटीएम बंद असल्यानं पैसे काढण्यासाठी नागरिकांना दुसऱ्या एटीएमकडे वनवन फिरावं लागतंय. Twenty four by seven all time money उपलब्ध असल्याचा नारा देणाऱ्या एटीएम मशीनला काही ठिकाणी चक्क कुलूप ठोकलेलं दिसतंय. हडपसर तसेच पुणे शहरातील मोजकीच एटीएम सुरू आहेत. त्यातीलही पैसे संपत असल्यामुळे ती बंद ठेवण्याची वेळ येते. अनेक बँकांनी एटीएमचे शटर ओढून एटीएम बंद ठेवलेत, तर काही बँकांनी एटीएममध्ये पैसे नसल्याचे, कॅश संपलीये, कॅश not available अशा प्रकारचे बोर्ड देखील लावलेत. चार पाच एटीएममध्ये फिरून देखील रक्कम मिळत नाहीये. नोटाबंदीनंतर बँकेमधनं पैसे काढण्यावरती मर्यादा घालण्यात आल्या होत्या. आता मात्र बँकेमधनं पैसे काढण्यावर कोणतीही मर्यादा नाहीये. मात्र खातेदार एटीएम मधनं त्यांना हवी तितकी रक्कम देखील काढू शकतायत, पण एटीएम मध्ये पैसेच नसल्यामुळं बँकेत जावं लागतंय. तर काही ठिकाणी एटीएम सुरू आहेत, तेथे नागरिक एकापेक्षा अधिक कार्ड वापरून रक्कम काढतायत. हडपसरच्या काही ठिकाणी एटीएमला पैसे आहेत, पण भरपूर मोठ्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. हडपसर परिसरातील उरळी कांचन, लोणी काळभोर, मांजरी, फुरसुंगी येथील नागरिक एटीएम मध्ये पैसे नसल्यामुळं नाराजी व्यक्त करतायत. मे महिन्यामध्ये लग्नाची धामधूम सुरू आहे, मात्र एटीएम मध्ये पैसे नसल्यामुळे बँकेमध्ये जाऊन रांगेमध्ये उभे राहून पैसे काढण्याची वेळ आली आहे. सर्व बँकांनी एटीएमला लवकरात लवकर पैसे भरावेत आणि आमचा त्रास कमी करावा अशी मागणी संतप्त नागरिकांनी सी चोवीस तासशी बोलताना व्यक्त केली आहे.
तीन ते चार दिवसापासून लोणी काळभोर, थेऊर, उरुळी कांचन, हडपसर, पुणे येथील सर्व ए टी एममध्ये पैशाचा खडखडाट असल्यामुळे नागरिकांना मोठमोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. आणि हे तोंड देत असताना बँकेत गेल्यानंतर बँकेतली गर्दी पाहून माणूस दोन तास उभं राहायला नको म्हणतंय. मग सरकारने एवढ्या सुविधा करून लोकांचा काय उपयोग झालेला आहे? तर याकडे लक्ष देऊन प्रशासनाने त्वरित अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त होत आहे. तरी या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून नागरिकांना न्याय मिळावा हीच आमची विनंती आहे.
शहरात कोणत्याही ए टी एममध्ये पैसे शिल्लक नाही. कोणत्याही ए टी एम एखाद्या ए टी एममध्ये पैसे शिल्लक आहे तर दोन हजारच्या नोट आहेत. कुठल्या जर ग्राहकाला जर पैसे काढायचे असतात, एक हजार काढायचे असतात, दोन हजारची नोट निघते, त्रास होतोय. पैसे बिल्लू कुठल्याही ए टी एममध्ये शिल्लक नाही आहे. जर कुठल्याही बँक व्यवस्थापकांनी किंवा मॅनेजरांनी थोड्या बँकेत पैसे ए टी एममध्ये पैसे टाकायची सोय करावी. तीन चार दिवस लाग सालोपाठ हडपसर पुणेमध्ये पैसे ए टी एम कुठल्याही शिल्लक नाही आहे.
मध्ये आज आर्थिक शेतकऱ्यांची तुटवडा होत आहे आणि त्या ए टी एममध्ये पैसे नसल्यामुळे त्यामुळे आर्थिक नुकसान पोहोचत आहे. शेतकऱ्यांना भरपूर अडचणी सोस सोसाव्या लागतात. यामध्ये आता काही थोड्याच दिवसात पाऊस पडला, त्याच्यामुळं बरेच नुकसानी झाली आणि त्याकरता काही गरज पडल्यामुळं ए टी एममध्ये येऊन पाहिलं तर पैसे नसतात, त्यामुळं भरपूर अडचणीला तोंड द्यावं लागतं शेतकऱ्यांना.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.